लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तिसऱ्या यादीत समावेश न झाल्यानं उदयनराजेंचे कार्यकर्ते आक्रमक. पाहूया सविस्तर बातमी. सातारा भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांनी विश्रामगृहावर उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर न झाल्यानं भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासमोर जाहीर नाराजी व्यक्त करीत जाब विचारला. यावेळी समर्थक आक्रमक झाले होते. नुकतीच भाजपने लोकसभेच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. या यादीमध्ये महाराष्ट्रातील सातारा लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार उदयनराजे भोसले यांचं नाव नसल्यानं सकाळपासूनच कार्यकर्ते आक्रमक झाले होते.
ह्या देशामधील कमीत कमी सात राज्यांवरती Marathi मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं आहे उद्या उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती की तुम्हाला कुठून उभं राहायचं. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तरच भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही. प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल. हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उद्या उद्या उमेदवारी डिक्लेअर करावी. जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सदैव आहे. कोणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही. जर पहिल्या यादीत तुमचं नाव येत नसेल तर ती महाराष्ट्राची शर्मेची बाब आहे. उदयनराजे असतील, अगदी शिवेंद्रराजे असतील, दोघांनी फसवण्याची भूमिका झालेली आहे. तर ती फसवेगिरी आता न होऊन देण्यासाठी उद्याला महाराजांनी उमेदवारी स्वतः डिक्लेअर करावी अशी छत्रपतींना माझी विनंती आहे आपल्या सर्वांतर्फे.
आणि महायुतीनं महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार. जसं कोल्हापूरमध्ये झालं, महाविकास आघाडीने छत्रपतींनी सांगितलं तुम्ही तुम्ही चॉईस करा की तुम्ही कुठल्या पार्टीत उभं राहणार आहे. त्या पद्धतीने महायुतीने सांगितलं पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार आहे. तुम्ही राष्ट्रवादीत उभं राहणार, शिंदे गटात उभं राहणार, हे नाही चालणार. तुम्ही राज्यभर राजकारण त्यांच्या जीवावरती करणार आणि इथं त्यांना अडकून ठेवणार, तसं नाही. तर उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करावी एवढंच मी म्हणतो.
भाषणाशिवाय सभा झाल्या बीजेपी कडनं, त्या बीजेपी मध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये किंवा छत्रपती म्हणून आमचे खासदार छत्रपती उदयनराजे हेच असणार बीजेपी कडनं, हे का सांगत नाहीये?
पदाधिकारी.
आणि सगळे बोला चिन्मय भाऊ.
आज सगळ्यांची, सगळ्या युवकांची आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की तात्या महाराजांनाच तिकीट मिळायला पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या जसं अण्णांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं, त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होतं. आणि आमची सर्वांची, सर्व युवक आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराजांनाच तिकीट मिळावं आणि महाराजांनीच खासदार व्हावं, अशी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आत्ता सुद्धा तीच मागणी आहे.
या सातारा जिल्ह्यात मीडियानं हा विषय कालपासून एवढा प्रचंड चर्चेचा केलाय. मी सर्वप्रथम प्रसिद्धी माध्यमांचे आभार मानतो की प्रसिद्धी माध्यमांनी सातारकरांना लोकसभेच्या अख्ख्या मतदारसंघाला जागृत केलेलं आहे की छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयन महाराज यांना पहिल्या टप्प्यात सुद्धा उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही, दुसऱ्या टप्प्यात उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही. ज्या ज्या वेळेला भाजपचे मोठमोठे कार्यक्रम या गांधी मैदानावर सातारा शहरात होतात, याचं संपूर्ण नियोजन जल मंदिरातून होतंय. उगीच उदयन महाराजांच्याकडे यायचं
आणि यावेळेस मान पण छत्रपतींना आणि मतदान पण छत्रपतींनाच करायचं.
आणि असं होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव स्टेजवर घ्यायचं, पंकजरावांनी सांगितल्याप्रमाणे वंदन त्यांना करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना काटकरांनी सांगितलं त्याप्रमाणे तिसऱ्या लांगेत उभं करायचं. हे अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही. उदयनराजे भोसले यांच्या मनगटात एवढी धमक आहे की ते निवडून येऊन सुद्धा त्यांनी राजीनामा दिला होता आणि मागच्या वेळेला आणि प्रथम परत परत
एक जण बोलत असताना दुसऱ्या ज्याला बोलायचे त्यांना पूर्ण बोला आणि थांबा.
परत निवडणुकीला सामोरे गेलेले होते. आमची भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या एवढी नम्र विनंती आहे की उदयन महाराज आहेत म्हणून आज वलय चांगल्यापैकी तयार झालेलं आहे. एक उदयन महाराज बाजूला झाले तर त्यांचे हे सगळे मावळे बाजूला होणार आहेत. पक्ष वाढलाय तो उदयन महाराजांमुळे वाढलाय. त्यामुळं या वेळेला आत्ता काटकरांनी, अजित शरद काटकरांनी, पंकज वगैरे या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या जर निर्णय झाला नाही तर उद्या उदयन महाराजांसहित सर्वांचा राजीनामा असेल, कारण हा अन्याय सहन केला जाणार नाही.
एक मुद्दा राहिला आवर्जून सांगायचा. सहा विधानसभा मतदारसंघातल्या भाजपच्या असणाऱ्या कार्यकारिणीच्या नियमावलीप्रमाणे सहा विधानसभा प्रमुख आहेत. सहाची सहा विधानसभा प्रमुखांना वेगवेगळी शिष्टमंडळ आज जाऊन भेटलेली आहेत. त्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून कराड उत्तरचे मनोजदादा घोरपडे असतील, आमच्या कोरेगाव विधानसभेचे माननीय नामदार महेशदादा शिंदे असतील, अतुलबाबा भोसले दक्षिणेचे असतील, वाईचे मदनदादा भोसले असतील आणि विक्रमबाबा पाटणकर पाटणचे असतील, असे सहाहीची सहा विधानसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधींची भेट घेऊन सहाही विधानसभाच्या तात्या त्यांनी पत्र देऊन महाराजच आमचे भाजपचे एकमेव उमेदवार असतील अशी लेखी पत्र दिलेली आहे. असं असताना हा एक पडलेला प्रश्न आहे की मग भाजपच्या कार्यकारिणीकडून राज्याला किंवा केंद्राला निगेटिव्ह रिपोर्ट गेलाच कसा? त्या त्या रिपोर्टची उहापोह झालाच पाहिजे. म्हणजे कथनी आणि करणीत भेद करणारा फितूर कोण आहे हा शोधून काढलाच पाहिजे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.